नेमका काय उद्देश होता बैठकीचा आणि काय पुढचे ध्येय धोरणं ठरले?
ते संघटन पर्वाचं सध्या जे काम सुरू आहे, हर घर हर घर चलो अभियान या अशा पक्षाच्या माध्यमातून संघटन बांधणीचं काम सुरू आहे. जानेवारीमध्ये सुरू केलेल्या पक्ष सदस्य नोंदणीचा सुद्धा आता विक्रम आपण यावर्षी पक्ष संघटनेने मोडला. दीड कोटीच्या वर सभासद नोंदणी झाली महाराष्ट्रामध्ये. त्यासाठी कार्यकर्त्यांनाही त्यांनी आपले कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांना अभिनंदन केलं. हर घर चल अभियानमध्ये अधिकाधिक प्रभावीपणे पक्षाचा कार्यक्रम लोकांच्यापर्यंत गेला पाहिजे, बूथ स्तरावर आणखीन काम मजबूतीने झालं पाहिजे, जिल्ह्याच्या स्तरावर जे काही समिती आहेत किंवा तालुका स्तरावर समिती आहेत किंवा एस ओच्या नेमणुका आहेत या सुद्धा तात्काळ कराव्यात अशा काही सूचना दिल्या त्यांनी. आणि एकूणच संघटनात्मक कामामध्ये अधिक प्रभावीपणे आपल्याला जे काम विधानसभेमध्ये आपण करून दाखवलं तेच काम किंवा त्यापेक्षा अधिक मजबूतीनं काम पक्ष संघटनेचं झालं पाहिजे अशा पद्धतीच्या अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे.
जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या आता नियुक्त्या भाजपच्या करण्यात आलेल्या आहेत स्थानिक पातळीवरती, कुठेतरी स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर दिसतोय. श्रीरामपूरमध्ये काही बॅनर लागले ज्याची मोठी चर्चा आहे की ज्या लोकांची नियुक्ती त्या ठिकाणी केल्या गेल्या त्याला विरोध दर्शवणारे ते बॅनर होते.
हे असं आहे की पक्ष एकदा मोठा झाला की त्याच्यामध्ये काही थोडे असे मतभेद असतात, असं काही नाकारत नाही मी, पण एक मतानं सगळे निवड झालेले आहे. आता जे कायमस्वरूपी असंतुष्ट राहिलेले आहेत कायमच, तर त्यांना आम्ही संतुष्ट करू शकत नाही ना पक्ष. त्यामुळं कोण बॅनरबाजी करतं त्याची दखल घेण्याची आवश्यकता नाही आहे. ज्या नियुक्त झाल्या त्या एकमतानं झाल्यात. एखादा श्रीरामपूरचा अपवाद, तिथं सुद्धा ज्यांना पक्षातून हकालपट्टी केलेली आहे अशी लोक बॅनरबाजी करतात. बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये तर एकमताने निवडी झालेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे कार्यकर्त्यात अस्वस्थपणा जाणवतोय का? कारण आपली वर्णी कुठेतरी लागावी अशी प्रत्येक कार्यकर्त्याला अपेक्षा आहे.
असं की हे सगळं प्रकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं मान्य सर्वोच्च न्यायालयात सुरू आहे, तर त्याच्यातून भाष्य करणं उचित नाही. पण ही गोष्ट बरोबर आहे की प्रत्येकाची अपेक्षा आहे, जिल्हा परिषद आता एक पंचायत समिती निवडणुका आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्यामध्ये कुठेतरी आमची वर्णी लागेल तर मला वाटतं राज्य सरकारसुद्धा प्रयत्नशील आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यासाठी आग्रही आहेत, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रकरण प्रलंबित आहे.
सर, राज्यात सध्या सौर ऊर्जा प्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी एक वक्तव्य केलं आहे की जर कोणी राजकीय नेता, आमदार, खासदार कोणी जरी आडवा येत असेल तर त्यांना जेलमध्ये टाका. नेमका काय त्याचा बोलण्याचा उद्देश असू शकतो?
असं मला खरं म्हणजे माननीय देवेंद्रजी राज्याचे आपले लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत, आमच्या सरकारचे नेते आहेत, त्यांचं तर मी अभिनंदन करतो. कारण देशामध्ये सौर ऊर्जाच्या संबंधीमध्ये आज महाराष्ट्राने जी आघाडी घेतलेली आहे, विशेष करून दिवसा लाईट मिळावी म्हणून शेतकऱ्यांची मागणी होती, आता सौर ऊर्जाचे पंप उपलब्ध होत आहेत. आता मागणी जेवढी वाढलेली आहे त्यामुळे साधारण ती पूर्ण करणं थोडं आव्हानात्मक आहे, परंतु सोलर ऊर्जेकरता लागणारे जे सौर ऊर्जेकरता लागणाऱ्या जमिनी आहेत, आपल्या अहिल्यानगरनी सगळ्यात जास्त जमिनी उपलब्ध, दोन तीन हजार हेक्टरच्या वर जमीन आपल्या अहिल्यानगरमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. परंतु राज्यभरामध्ये एक मोठं आंदोलन सुरू आहे. म्हणजे आंदोलन या अर्थानं की मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी आहे, सौर ऊर्जाकडे आपण चाललेलो आहोत. विजेची जी निर्मिती आहे त्याच्या असणाऱ्या ते सुद्धा मोठं आव्हान आहे. आता माननीय मुख्यमंत्री महोदय कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये बोललेले मला कल्पना नाही, मी काही त्यांचं वक्तव्य ऐकलं नाही, परंतु सौर ऊर्जेला त्याच्यामध्ये उलट सकारात्मक पाठबळ सगळ्यांना मिळतंय, पण त्याच्यामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलंय ते कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये केलं ती मला कल्पना नाही आहे.
जम्मू काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर पर्यटकां पर्यटकांना आणण्यासाठी गिरीश महाजन त्या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी म्हणून गेले. त्यानंतर लगेच त्यांच्या पाठोपाठ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील गेले. कुठेतरी या सगळ्या मुद्द्यावरून महायुतीत श्रेयवादाची लढाई सगळी
नाही, मला वाटत नाही. कारण कसं आहे की शेवटी गिरीश भाऊ गेलेत त्या ठिकाणी पर्यटकांच्या सगळ्या सोयी त्यांना ते सोयी उपलब्ध करून, ठाणे जिल्ह्यातले फार लोक होते, विशेष करून कल्याण, डोंबिवली, ठाण्याची, त्यामुळे आणि शेवटी एकनाथ शिंदे सुद्धा राज्याचे नेतेच आहेत, मागच्या काळात मुख्यमंत्री होते, आता मुख्यमंत्री आहेत, शेवटी त्यांनी सुद्धा एक जबाबदारीच्या भूमिका जबाबदारी त्यांच्यावर आहे. त्यामुळे मला वाटतं एकामेकाला पूरक असंच काम सुरू आहे. अंतिमतः याच्यामध्ये कोण राजकारण नाही आहे, श्रेयवादाची लढाई नाही आहे. महाराष्ट्रातले जे पर्यटक त्या ठिकाणी दुर्दैवाने मृत्युमुखी पडले त्यांच्याही प्रती संवेदना आहेत सगळ्यांच्या, त्यांना नातेवाईकांनाही आधार द्यायचं काम आपल्याला कर करायचं आहे आणि जी पर्यटक मोठ्या संख्येने अडकलेले आहेत त्यांना परत आणायचं आहे.
नरेश म्हस्केंचं अविसं असंवेदनशील वक्तव्य समोर आलं की ज्या लोकांनी रेल्वेने नेलं त्यांना पंचेचाळीस लोकांना आपण विमानाने आणतोय, म्हणजे जिथे रेस्क्यू करतोय आपण आपल्या पर्यटकांना आपल्या राज्यातल्या, त्यांच्या दृष्टीने असं असंवेदनशील वक्तव्य.
जे लोक कधी विमान
नाही, खरं म्हणजे हे असं ही अशी घटना आहे, म्हणजे पहलगामची घटना ही तर मानवतेला काळीमा फासणारी आहे, त्याचा किती तीव्र शब्दात निषेध केला तो कमीच आहे.
ह्या पाकड्या धार्जिन लोकांच्या ज्या अतिरेक्याच्या कार्यवाही आहेत, त्याचा बंदोबस्त आता एक कणखर भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी घेतलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जे एकटवलेलं आहे ह्या आतंकवादाच्या लढाईच्या विरोधात सगळा देश आदरणीय प्रधानमंत्री पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, त्याच्यामध्ये असे काही बेताल वक्तव्य काही मंडळी करत असतील तर ते दुर्दैवी आहे.
सर, एकूणच पाहिलं तर राज्यात सध्या पाणी टंचाईचं संकट जाणवू लागले अनेक भागात. जे जलसाठे आहेत धरणातील, याचा असं उर्वरित जे जलसाठे आहेत ते नियोजन कसं केलं जाणार आहे राज्यात?
आणि मी गेल्या तीन दिवसापूर्वी सगळ्या कृष्णा खोरे आणि गोदावरी खोरे या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या धरणाच्या साठ्याचा आढावा घेतला. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की गतवर्षापेक्षा ह्या वर्षी बहुतांशी धरणा जलाशयामध्ये साठ्यांची स्थिती समाधानकारक आहे, कारण आपण सातत्यानं त्याचं इतकं व्यवस्थित नियोजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाण्याची उधळपट्टी थांबवलेली आहे, पाण्याचा गैरवापर थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. आताही जलाशयातून जे काही अनधिकृत पाण्याचा उपसा होतोय तोही तात्काळ त्याच्यावर कारवाई करायच्या सूचना दिलेल्या आहेत. प्राधान्य पिण्याच्या पाण्यासाठी आहे आणि त्यामुळे आमचं सरकारच्या माध्यमातून या सगळ्या पाणीपुरवठा यो पाणीपुरवठा योजना सुरू त्या सुरू असणं एक भाग झाला, पण जलाशयातले साठे हे त्या दृष्टीने अधिकाऱ्यांनी त्याच्यावर सातत्याने नियंत्रण ठेवलं पाहिजे अशा सूचना दिलेल्या आहेत.